नव्या लाटेला तुम्ही असादा वाव दिला नाही तर या मुंबईमध्ये राहणारा माणसाचे हाल व्हायला लागतात ला आणि विकास जो आहे तो थांबतो मुंबई स्थिर राहणार नाहीये मुंबई ही बदलत राहणार रा। आहे आणि आता जगातली माणसं म्हणजे इथल्या असणाऱ्या जगातली माणसं हे भारताला किंवा मुंबईला आर्थिक दृष्टिकोनातून सेंटर व्हावं अशी ती परिस्थिती भारतीय जनता पक्ष असणार ते करू शकणार नाही हे लक्षात घ्या आणि एकदा हे आर्थिक सेंटर झालं तर ह्या शहरामधली असणारी जी बेरोजगारी आहे ही बेरोजगारी कमी झाल्याशिवाय राहणार नाही हे आपण असताना लक्षात घ्या जशा समुद्रातल्या आहेत तशाच रीतीने ज्या मुंबईच्या विकासात या सुद्धा लाट आहेत या मुंबईच्या विकासात या सुद्धा लाट आहेत नव्या लाटेला तुम्ही असताना जर वाव दिला नाही नव्या लाटेला तुम्ही असताना वाव दिला नाही तर या मुंबईमध्ये राहणारा माणसाचे हाल व्हायला लागतात आणि विकास जो आहे तो थांबतो अशी असणारी परिस्थिती आहे